हाय फ्रेंड्स, मी नमस्ते मैत्रिणींनो असं म्हणण्याऐवजी आज हाय फ्रेंड्स असं म्हणत आहे, कारण मी पाहिलं आहे की बरेचसे दादासुद्धा माझे व्हिडिओ बघतात आणि ते सबस्क्रायबरसुद्धा आहेत. तर खूप खूप धन्यवाद आणि दादांची पण आणि ताईंची पण की तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे, कारण मी नवीन यूट्यूबर आहे आणि मी मागे थोडं डिमोटिवेट झाले होते की मला वाटत होतं की मी एवढी मेहनत करते परंतु मला ना सबस्क्रायबर मिळत आहेत ना माझे व्ह्यूज वाढत आहेत. पण मागच्या 8-10 दिवसापासून माझे सबस्क्रायबर वाढू लागले आहेत. तसे तर माझी मंजिल कोसो दूर आहे, परंतु तुमचा जर सपोर्ट असेल तर मी खूप मेहनत घ्यायला तयार आहे. आणि जे नवीन पाहत आहेत ते सुद्धा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सपोर्ट करतील, सबस्क्राईब करतील. तर आमच्या या नवीन सोप्यावर आज पाहुणेसुद्धा आले आहेत आणि मी त्यांना दूध देत आहे. सहज गंमत म्हणून मी केले. आणि आता आपण पाहूया की हा सोफा सेट मी कशा पद्धतीने बनवला आहे तो. तर त्यासाठी टाकाऊ वस्तू म्हणजे हा मोबाईलचा बॉक्स. हा मोबाईल आपण आणल्यानंतर टाकाऊच होतो, तर हा बॉक्स घ्यायचा आहे आणि त्याचे असे दोन भाग घ्यायचे. एक भाग सोफ्यासाठी वापरायचा आणि एक भाग टिपायसाठी वापरायचा आहे. आणि हा जो निघतो ना तो सुद्धा आपण वापरात घेणार आहोत. त्याचप्रमाणे हा कपडा आहे, तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता आणि त्याला मॅचिंग हा दोरा घेतला आहे आणि ही हातशिलाईची सुई आहे. त्याचबरोबर हे कॉटन आहे, तुम्ही घरी स्वच्छ केलेला कापूस असतो तो सुद्धा वापरू शकता. आणि फेविकॉल आणि ही जी लेस आहे ही ऑप्शनल आहे, वापरायची असेल तर वापरा किंवा नाही जरी वापरलं तरी पण चालू शकतं. त्याचप्रमाणे कात्री. चला तर पाहूया कसं बनवायचं आहे ते. तर एक पुष्टा घेतला मी आणि पाठीमागचा जो भाग बनवायचा त्याचं माप मी इथं आधी साध्या कागदावर आखून घेतले माप घेऊन. हे बघा बरोबर माप झाले ते. आणि आता जाड पुष्ट्यावर ते कापून घेतले आणि ह्या जाड पुष्टा 2-3 असे घेतलेत मी आणि चिटकून जाडपणा येण्यासाठी असे 3-4 भाग घेऊन मी चिटकत आहे, कारण हे आपल्याला भरपूर असं मजबूत लागतं म्हणून. आणि आता खाली कपडा टाकला आहे, त्याच्यावर कॉटन टाकले आणि हा बॉक्स मी त्याच्यावर ठेवत आहे. आणि हा जो दोरा आहे ना आपल्याला 2 पदरी ओवून घ्यायचा, म्हणजे मग तो चार पदरी होतो ओवल्यानंतर. हा कायम आपल्याला 4 पदरीच वापरायचा आहे.
आणि अशा प्रकारे हा कपडा मी शिवून घेत आहे. अगदी सफाईपणे हे काम करावं लागतं, कुठेही झोळ यायला नाही पाहिजे, कुठेही घुडी पडायला नाही पाहिजे. कपड्याला पकडून दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. आणि हा आता बाजूची साईड आहे, ते अशा प्रकारे अगदी प्लेन दिसेल असं मोडकून घ्यायचं आहे आतल्या बाजूने. याला शिवून घेते मी इथं. घट्ट ओढून घ्यायचं चांगलं, म्हणजे कपडा एकदम टाईट बसतो. दुसऱ्या बाजूने पण घट्ट ओढून चांगल्या प्रकारे असं शिवून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं आपण दोऱ्याने ओढून घेऊ ना तेवढा टाईटपणा येतो. आणि ह्या आता बाजूच्या ज्या साईड आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठेही कपडा असा आपला घुडीबिडी पडणार नाही, एकदम प्लेन दिसतं. यामुळं चारही बाजूनी मी असं शिवून घेते. आणि मॅचिंग दोरा असल्यामुळे ओळखू पण येत नाही. तर आता आपला सोफ्याचा खालचा भाग तयार झाला आहे. आता पाठीमागं टेकण्याचा जो भाग असतो तो आपण मग अशी चिटकून ठेवला होता, तर असा कपड्यावर टाकायचा आहे तो. आणि त्याला असं कपड्यामध्ये लपेटून घ्यायचं आहे, एकदम घट्ट ओढून घ्यायचं आहे. ही पाठीमागची बाजू येईल आपली, जिथे की कपडा संपतो ही पाठीमागची बाजू येईल. इथं काटेपिन लावते एक मी, म्हणजे ते मागं पुढं सरकणार नाही. आणि असं हात ठेवून शिवून घ्यायचं, म्हणजे कपडा कुठेही सरकत नाही. आमच्याकडे वाहनाचा आणि ह्या कुत्र्याचा कायम आवाज आहे, पर्यायच नाही याला. आणि आता असं कॉटन आतमध्ये बसवायचं आहे.
चमच्याने किंवा पेनच्या साहाय्याने पूर्णपणे असं प्लेन कॉटन असं बसून घ्यायचं सगळीकडं आणि उरलेला कपड्याचा भाग मी कट करून घेते आणि मस्त अगदी व्यवस्थितपणे कपडा बसवून अशा प्रकारे इथे शिवून घ्यायचं आहे. हे पहा, आपला जो आकार असतो तो अगदी बरोबर आलेला आहे. आता हे दोन्ही पण भाग असे सरळ ठेवायचे आणि पाठीमागच्या साईडने हे भाग दोन्ही जोडून घ्यायचे. इथं मी पहिल्यापासून शिवत आले तिथपर्यंत आले आणि आता पुढं जोडत चालले. आता हा भाग आपला जोडून झालेला आहे. ते सुई चांगल्या प्रकारे पॅक करते आणि आता ही बाजूची जी साईड आहे ना त्याची उंची आणि रुंदी दोन्ही पण मी एक साध्या आधी कागदावर मोजून घेते आणि ते आखून घेते. हे दोन भाग करायचे आहेत आपल्याला असे दोन्ही साईडचे. हे पहा, असे असतात हे. तर हे बरोबर असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, माप बरोबर आलं पाहिजे. आता हे जाड पुष्ट्यावर मी हे भाग कट करून घेते. थोडं खाली जागा सोडली आहे कारण जोडताना तेवढी जागा शिल्लक लागते म्हणून. आणखीन एकदा चेक करते कारण हे बरोबर यायला पाहिजे. आणि हे असे तीन करून एकावर एक असं जाडपाणी येण्यासाठी फेविकॉलने चिटकवले. असे दोन भाग करायचे आहेत आपल्याला.